सुशीलाच रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला चण्यापासून मोड कसे येतात ते दाखवणार आहे. आता तुम्ही बघू शकता या चण्यांना किती छान मोड आलेले आहेत. एक वाटी चणे घेतलेले आहे. त्याला मी स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवणार आहे दुस आणि दुसऱ्या दिवशी कॉटनच्या रुमालामध्ये बांधून ठेवणार आहे. ते रात्रभर बांधून ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता सकाळी किती छान मोड येतात. आपण अद्रक लसूणची पेस्ट बनवणार आहोत. त्यासाठी अद्रक आणि लसूण घेतलेला आहे, तो मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. हे आपण रोजच्या भाजीमध्ये एक चमचा वापरू शकतो. आता ही अद्रक लसूणची पेस्ट तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. माझ्याकडे कॉफीची बरणी आहे, त्या बरणीमध्ये अद्रक लसूणची पेस्ट मी टाकून घेत आहे. आता मी अद्रक लसूणची पेस्ट बरणीत भरून ठेवली. त्यानंतर आपल्याला हवे तसं आपण एक चमचा किंवा दोन चमचा भाजीमध्ये वापरू शकतो. आणि आता आपण झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. जर आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.